पोटच्या अल्पवयीन लेकीच्या साह्याने त्याने केले घरफोड्यांचे जुगाड. कराड पोलिसांनी केले त्याचे पितळ उघड. पाच गुन्हे आणले उघडकीस, पंधरा लाखांचा मुद्देमाल केला जप्त. कराड आगाशिवनगरमधील गुन्हेगाराला पोलिसांनी केले जेरबंद. कराड गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलीस अधिकारी व कर्मचारी पथकाने आगाशिवनगर येथील यशवंत काटवटे याच्याकडून घरफोडीच्या पाच गुन्ह्यात चोरीला गेलेले पंधरा लाख रुपये किमतीचे अठरा तोळे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. संबंधित आरोपी हा पहिल्यांदाच रेकॉर्डवर आला असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधिक तपास करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
त्याच्यामध्ये क कराड शहर अंतर्गत ज्या काही घरफोड्या झाल्या होत्या त्यातल्या घरफोड्यांच्या तपासासंदर्भाने कराड पोलीस हे शोध घेत होतं आणि त्याच्यामध्ये तांत्रिक तपास, C C T V footage याच्या आधारे यशवंत काटवदे या आरोपीला अ, अटक करण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. अ, व त्याच्यामध्ये एक अल्पवयीन अ, विधी संघर्षग्रस्त बालकही आहे आणि अ, त्या मुलीच्या माध्यमातून रेकी करून अ, तो नंतर घरफोडी करायचा असं निष्पन्न झालं आहे. आत्तापर्यंत एकूण पाच अशा घरफोड्या ज्याच्यामध्ये सत्तावीस तोळे सोनं, जवळजवळ चौदा हजार चौदा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल आम्हाला अ, मिळालेला आहे.